सांध्यापासून बांध्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांची शेती मित्राच्या नवीन व्हिडिओत करतो मनापासून इथं स्वागत. सर्वांनी थंबनेल बघितलं, सर्वांनी टायटल वाचलं, सर्वांसाठी जो सध्याचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची जी सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे किंवा वातावरणात आता प्रचंड बदल व्हायला लागला आणि ज्याच्यामुळे आजपासून संपूर्ण राज्यात धोधो बरसणार मान्सूनचा पाऊस. आपण थंबनेल बघितलं, आपण सर्वांनी टायटल वाचलं, त्याच्यात काय होतं की संपूर्ण राज्यात आजपासून मान्सूनचा पाऊस या ठिकाणी जोरदार बरसणार आहे आणि मान्सूनचा पाऊस आजपासून संपूर्ण राज्याला जबरदस्त झोडपणार आहे. पण कोणती घडामोड अशी घडली की ज्याच्यामुळे संपूर्ण राज्याला आजपासून मान्सूनचा पाऊस झोडपणार आहे? जर आपण बघितलं तर बंगालच्या उपसागरात काय घडायला लागले, अरबी समुद्रात काय घडायला लागले आणि अशी कोणती अनुकूल परिस्थिती आपल्या पावन मायभूमीमध्ये निर्माण होत आहे की ज्यामुळे आजपासून संपूर्ण राज्याला मान्सूनचा पाऊस झोडपणार. जर याच्याबद्दल सर्वांना जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते सर्वांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायला हवा. जिथं व्हिडिओ आपणास आवडेल कृपया तिथंच लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. आणि आपण सर्वजण लाईक करता, शेअर करता, सबस्क्राईब करायचं विसरून जातात. एकदा करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो सतत. सर्वांसाठी आता ही आनंदाची वार्ता आहे, सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ की वातावरणात विलक्षण बदल व्हायला आहे, पण हा जो बदल आहे तो अनुकूल आहे. आणि जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर याच्यामुळे संपूर्ण राज्यात आजपासून पावसाचा जोर वाढणार आहे. आणि आपण जसं बघितलं की आजपासून संपूर्ण राज्याला मान्सूनचा पाऊस हा झोडपताना दिसणार आहे. पण जर आपण बघितलं की अशी कोणती अनुकूल घडामोड व्हायला लागली की ज्याच्यामुळे संपूर्ण राज्याला आजपासून मान्सूनचा पाऊस झोडपणार आहे, तर प्रत्येक जिल्ह्याची अपडेटेड माहिती देतो की कोणत्या जिल्ह्यावरती कितपत परिणाम होणार आहे. मग आपण ज्या जिल्ह्यात आहोत तर तुम्हाला ही माहिती त्या ठिकाणी फार फायदेशीर ठरू शकेल. तर सर्वात प्रथम जर बंगालच्या उपसागराचा विचार केला तर बंगालच्या उपसागरात अनुकूल परिस्थिती निर्माण होत आहे. आणि आपल्याला माहीत आहे की जर आंध्र प्रदेशच्या पूर्व दिशेला विशाखापट्टणमपाशी जर चक्राकार स्थिती निर्माण झाली तर याचा थेट परिणाम आपल्या या ठिकाणी राज्यावरती होतो. याच्यामुळे आपल्याला ढगांचा ताफा पूर्व आणि आग्नेय दिशेकडून येताना दिसत आहे. याचा सर्वात जास्त परिणाम विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशावरती होताना दिसू शकतो. जर आपण बघितलं तर याच्यामुळे भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर ही जी जिल्हे आहेत इथं आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस आणि कुठे कुठे अतिवृष्टीसुद्धा होताना दिसू शकते. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ आणि त्याचबरोबर अमरावती हे जे जिल्हे आहेत इथं सुद्धा आजपासून पाऊस हा वाढताना दिसणार आहे, कारण जो ढगांचा ताफा आहे थेट इकडे यायला लागलाय. आणि जर आपण त्याच्यानंतर बघितलं उत्तर महाराष्ट्रामध्ये खास करून खानदेश, तर इथं आपल्याला धुळे, नंदुरबार, जळगाव या ठिकाणी पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढताना दिसणार आहे आजपासून. त्यानंतर मराठवाड्यात विचार केला तर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, त्यासोबतच आपण नांदेड, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव या सर्व जिल्ह्यांमध्ये आजपासून पाऊस वाढताना दिसणार आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. त्याच्यानंतर आपण बघितलं तर अरबी समुद्राकडून येणारे वारे यांचाही प्रभाव आपल्याला महाराष्ट्रावरती दिसेल पश्चिम दिशेनं जर इथे विचार केला तर याच्यामुळे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर सर्व जिल्ह्यांमध्ये आजपासून पाऊस हा वाढताना दिसणार आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्यानंतर आपण बघितलं सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, अहिल्यानगर, त्यानंतर पुणे, नाशिक या सर्व जिल्ह्यात घाटमाथ्यावरती अतिवृष्टी, इतर ठिकाणी मध्यम प्रकारचा पाऊस होताना दिसू शकतो. आणि हा जो पाऊस आहे तुम्हाला सतरा अठरा तारखेपर्यंत दिसेल. अठरा तारखेनंतर पाऊस हा या ठिकाणी कमी होताना दिसू शकतो. तर ही सध्या सर्वात महत्त्वाची अपडेट की आजपासून राज्यातील या जिल्ह्यांना पाऊस हा जबरदस्त झोडपणार आहे. पूर्व विदर्भ, कोकण आणि मराठवाड्यातील तीन जिल्हे इथं पाऊस अति जास्त होऊ शकतो. भविष्यात पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक वेळा आपणास मिळत राहतो इथे सदा. मित्रांनो, सर्वांसाठी असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदय लाड शेती या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत म्हणतो खूप खूप आभार.